नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार आपण विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत. आता या पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत. पुढचा मुद्दा आहे स्वार्थ, वाईट विचार, कपट व बरे न दिसणे. आता बघा, याच्या आपण एकाने चर्चा करू, यावर सविस्तर चर्चा करू, विश्लेषण करू. आता बघा, पहिला आहे स्वार्थ. आता जीवन जगण्यासाठी स्वार्थ असणे आवश्यक आहे. स्वतःचा विचार करणे आवश्यक आहे. स्वतःचे हित जोपासणे आवश्यक आहे. कारण स्वार्थ नसेल, स्वतःचे हित नसेल तर मनुष्य काही करू शकणार नाही. म्हणून स्वतःचं हित बघावं लागतं, स्वतःचं हितसुद्धा जोपासावं लागतं, स्वतःचा विकाससुद्धा झाला पाहिजे, स्वतःची प्रगतीसुद्धा झाली पाहिजे, स्वतःचं जीवनसुद्धा चांगलं भरगच्च झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे. यासाठी स्वार्थ पाहिजे. परंतु अतिस्वार्थ असणे ही चुकीची गोष्ट आहे. तुमचंही चांगलं व्हावं, दुसऱ्याचंही चांगलं व्हावं असा विचार पाहिजे. केवळ स्वतःचंच चांगलं व्हावं असं नाही. आणि या गोष्टीमुळंच, या स्वार्थ या गोष्टीमुळंच मानव आनंदापासून दूर जात आहे. तो एवढा स्वार्थी बनला आहे की त्याला त्या दुसऱ्याचे हितच दिसत नाही, त्याला दुसऱ्याची प्रगतीच दिसत नाही. त्याला वाटतं की माझीच प्रगती व्हावी, माझाच विकास व्हावा, मीच पुढे जावं. परंतु तसं नाही. आपल्याबरोबर दुसऱ्याची प्रगती झाली पाहिजे, दुसराही पुढे गेला पाहिजे, दुसऱ्याचाही फायदा झाला पाहिजे, दुसऱ्या कोणाचं नुकसान होऊ नये. दुसऱ्याबरोबरच या आपल्याबरोबरच दुसऱ्याचाही फायदा झाला पाहिजे, दुसऱ्याचंही जीवन चांगलं झालं पाहिजे असा विचार करायला पाहिजे. किंवा स्वार्थी असू नये, फक्त स्वार्थी असू नये, अतिस्वार्थी असू नये. जेवढ्यापुरतं तेवढं, म्हणजे आपल्याला खाण्यापिण्याच्या बाबतीत सर्व गोष्टी मिळाल्या, राहण्यासाठी खाण्यापिण्यासाठी आपल्या गरजा पूर्ण होत असेल तर मग दुसऱ्याची काय गरज, मग दुसऱ्याचं नुकसान करायची काय गरज. म्हणून तुम्ही स्वतःही चांगलं राहा, दुसऱ्यालाही चांगलं ठेवा, स्वतःचंही जोपासा, दुसऱ्याचंही जोपासा. परंतु मनुष्य तसं नाही करत. तो एवढा स्वार्थी बनतो, अतिस्वार्थी बनतो की तो दुसऱ्याचे जीवन विसरूनच जातो, दुसऱ्यांचे सुखदुःख विसरूनच जातो. या याच कारणाने माणूस आनंदापासून दूर जातो, कारण त्याला त्याचा स्वार्थ खूप मोठा असतो. कारण त्याला झोप लागत नाही, त्याला आराम भेटत नाही.
कारण त्याला त्याचं स्वतःचंच पोट भरायचं असतं, तो मतलबी होऊन जातो. स्वार्थी मतलबी म्हणजे दुसऱ्याकडून काम करून घेणे आणि त्याचं काही न करणे, फक्त स्वतःचा स्वतःचा उद्देशच साधा करणे, दुसऱ्या स्वतःचं ध्येय साध्य करणे, दुसऱ्याचं दुसऱ्याची दुसऱ्याचं काही न करणे, याला स्वार्थ म्हणतात. परंतु तसं करू नये. आपल्याबरोबर दुसऱ्याचंही चांगलं झालं पाहिजे, तर आपलं जीवन चांगलं जाईल, चांगलं होईल. आणि म्हणून या स्वार्थी या कारणाने सुद्धा मनुष्य आनंदापासून दूर जात आहे. कारण स्वार्थ ठेवल्याने तो आनंदी राहत नाही. त्याच्या मनामध्ये एक गोष्ट दडून बसलेली असते की मी याचं नुकसान केलेलं आहे, माझ्या माझा स्वार्थ साधला, याचं मी काहीच बघलं नाही, माझाच मी फायदा करून घेतला, त्याचं नुकसान झालं. ही अशी एक गोष्ट उणीव माणसाच्या मनात दडून बसलेली असते आणि त्या निमित्ताने माणूस आनंदी राहत नाही, सुखी राहत नाही आणि म्हणून तो आनंदापासून दूर जातो. कारण स्वतःचा केवळ स्वार्थ साधणे म्हणजे समाधानी नसणे, आनंदी न राहणे. म्हणून आपल्याबरोबरच दुसऱ्याचंही हित झालं पाहिजे, दुसऱ्याचाही फायदा झाला पाहिजे, दुसऱ्याचंही नुकसान होऊ नये, सर्वांचं चांगलं व्हावं, सर्वांचं चांगलं व्हावं, त्याच्या स्वतःचंही चांगलं व्हावं, दुसऱ्याचंही चांगलं व्हावं, सर्वांचं चांगलं व्हावं असा विचार पाहिजे, असा निस्वार्थ भाव पाहिजे. म्हणून स्वार्थ या कारणाने सुद्धा मनुष्य आनंदापासून दूर जात आहे, हे त्याने लक्षात आणावे. दुसरा मुद्दा आहे वाईट विचार. मान माणसाचं मन एक विचाराची गंगा आहे. माणसाच्या मनात अनेक विचार येतात, ते काही वाईट असतात, काही चांगले असतात. परंतु मनुष्य जास्तीत जास्त वाईट विचारांचंच अनुकरण करतो, चांगले विचार सोडून देतो. पण असं न करता त्याने वाईट विचार सोडून द्यावे, चांगले विचार घ्यावे. वाईट विचार या कारणाने सुद्धा तो आनंदापासून दूर जात आहे, कारण तो दुसऱ्याचं वाईट विचार दुसऱ्याबद्दल वाईट विचार करतो, दुसऱ्याचा तो वाईट सोचतो, स्वतःचं चांगलं व्हावं दुसऱ्याचं वाईट व्हावं असा विचार करतो, त्यामुळं तो आनंदी राहत नाही, आनंदी राहत नाही, त्याच्या चेहऱ्यावर खुशी झळकत नाही. काही क्षणापुरता त्याला आनंद होईल, परंतु नंतर मात्र त्याला दुःख दुःख येईल. म्हणून वाईट विचार ठेवल्याने सुद्धा मन दुःखीच राहतं, आनंदी राहत नसतं.
चांगल्या विचार ठेवले तर मन प्रसन्न राहतं, आनंदी राहतं, मनात कोणती उणीव राहत नाही. आणि जर वाईट विचार ठेवले तर मात्र मनात उणीव राहते. माणसाच्या कधी ना कधी विचार येतच असतात की मी याचं मी मी माझं स्वतःचंच भलं केलं, याचं केलं नाही, आणि वाईट किती वाईट विचार केला याचा विचारच केला नाही. चांगले विचार ठेवले असते तर त्याला अशी परिस्थिती आली नसती. असं अशी उणीव आपल्या मनात राहते. म्हणून वाईट विचार या कारणाने सुद्धा तो आनंदापासून दूर जात आहे. म्हणून विचार चांगले ठेवावे, सुंदर ठेवावे, तर तुमचं जीवन आनंदी होईल आणि सुंदर होईल. आता ती पुढचा मुद्दा कपट. आता हे एक अधोगतीचं कारण आहे कपट. स्वतःचं जीवन नरक बनवण्याचं कारण आहे कपट. कारण छळ करून, कपट करून पैसा मिळवणं म्हणजे जीवन सुंदर बनवणे नव्हे, तर जीवन नरक बनवणे होय. कपट करून या कपट डाव रचून या दुसऱ्याला मूर्ख बनवून या त्याच्या चांगल्या स्वभावाचा, त्याच्या चांगल्या वागण्याचा, त्याच्या मनमोकळ्या स्वभावाचा फायदा घेणे म्हणजे स्वतःचं जीवन नरक बनवणे होय, दुःखी बनवणे होय. म्हणून असं न करता, कपट न ठेवता, प्रेम ठेवून, माया ममता ठेवून ममता ठेवून तुम्ही पैसे मिळवण्याचा पैसे मिळवण्याची धडपड करावी. कष्टाने मेहनतीने पैसा मिळवा. कष्टाने मेहनतीने मिळवलेला पैसा खरी ही जीवनाची खरी मजा असते. म्हणून कपट ठेवून या कपट डाव रचून या दुसऱ्याला फसवून पैसा मिळवणे या या स्वतःचं चांगलं करणे म्हणजे जीवन चांगले बनवणे नव्हे, तर जीवन उद्ध्वस्त करणे होय. कपट म्हणजे दुसऱ्याला दुसऱ्याला गोड गोड बोलून दुसऱ्याला गोड गोड बोल बोलून त्याचा भोळ्या स्वभावाचा, चांगल्या स्वभावाचा, मनमोकळ्या स्वभावाचा फायदा घेऊन त्यास फसवणे म्हणजे कपट होय. परंतु असं करू नये. असं केलं तर तो सुखी राहणार नाही, तो आनंदी राहणार नाही.
कारण मेहनतीचं कष्टाचंच पचत असतं, आयता मिळालेलं कधी पचत नसतं. म्हणून कपट करून कपट करून पैसा मिळवू नका, कपट करून आपलं काम साध्य करू नका, कपट करून आपलं कार्य पूर्ण करू नका, या कपट करून आपला डाव साधू नका. तर विचार चांगले ठेवा, मन चांगलं ठेवा, सुंदर ठेवा, प्रेम ठेवा, दुसऱ्यांचा आदर ठेवा, दुसऱ्याबद्दल चांगला विचार करा, तर तुमचं जीवन सुखी होईल, समाधानी होईल. म्हणून कपट सुद्धा हे लोक आनंदापासून जाण्याचं कारण आहे. आता पुढचा मुद्दा, बरे न दिसणे. आता जर समजा आपलं फार नुकसान होत आहे, वरचेवर आपल्याला अपयशच लागत आहे, आपलं एकही काम धड होत नाही, परंतु दुसऱ्याचं, तुमच्या मित्राचा असो या कोण्या शेजाऱ्याचा असो, कोणाचाही असो, त्याला खूप पैसा मिळतो, त्याचा खूप प्रगती होत आहे, तो गाडी घेत आहे, बंगला घेत आहे, शेत घेत आहे, पण तुम्ही जागच्या जाग्यावरच आहात. मनुष्याला मग हे असं वाटतं त्याचं पुष्कळ चांगलं व्हायले, मग त्याला त्याचं बरं दिसत नाही, त्याला त्याचं बरं दिसत नाही. मग तो भाऊ का असो, भाऊ का असेना, या जवळचं कोणी नातलग का असेना, त्याचं जर चांगलं होत असेल तर त्याचं दुसऱ्याला काय दिसत नाही, बरं दिसत नाही. त्याला वाटते त्याचा फायदा व्हायला, माझं नुकसान व्हायला. परंतु तो असा विचार करीत नाही, तो मेहनत किती करतो, कष्ट किती करतो, तो कसा वागतो, त्याचा स्वभाव कसा आहे, तो परिश्रम किती करतो, किती झटतो, किती राबतो, याचा त्याने विचार करायला पाहिजे. म्हणूनच त्याच्याजवळ त्याला सुख आहे, त्याला यश मिळत आहे. पण आपण आपण काय आहे, स्वतःकडे बघावं माणसानं, स्वतःचा विचार करावा. दुसऱ्याला एक बोट दाखवत असताना हे सगळे चारही बोटं आपल्याकडे असतात. म्हणून आधी दुसऱ्याला नाव बोट ठेवण्याच्या ऐवजी आपण आधी स्वतःकडे बघलं पाहिजे. आपण स्वतः किती शहाणे आहोत, आपल्या स्वतःला किती ज्ञान आहे, स्वतःला किती कळतंय, स्वतः आपण काय करतो, याचं मनुष्यानं अनुकरण केले पाहिजे आणि याचा सुद्धा विचार करणे आवश्यक आहे. म्हणून आधी त्याने स्वतःला बदललं पाहिजे, स्वतःचे विचार बदलले पाहिजे, स्वतःमध्ये क्रांती केली पाहिजे, त्याने सुद्धा त्याने सुद्धा कष्ट केले पाहिजे, मेहनत केली पाहिजे. कष्ट करसाल, मेहनत करसाल तर तुम्ही तुमच्या मित्रापेक्षाही जास्त श्रीमंत बनसाल.
या जास्त तुम्हाला यश मिळेल. मेहनत कष्ट करसाल, प्रामाणिकपणा ठेवसाल, नम्रता ठेवसाल, विनम्रता ठेवसाल, माणुसकी ठेवसाल, विचार चांगले ठेवसाल, मन सुंदर ठेवसाल, तर तुम्हाला तुम्ही सुद्धा यशाच्या भरगच्च टोकावर जाऊन पोहोचसाल. म्हणून दुसऱ्याचं बरं न दिसणं हे बरोबर नाही, कारण तो त्याच्या कष्टाने कमवतो, मेहनत करून कमवतो. मग त्याच्याबद्दल तुम्हाला असं का वाटतं की त्याचं चांगलं होईल माझं होईल? तसं नाही. तो मेहनत करतो, कष्ट करतो म्हणून तो पुढे गेलेला आहे आणि तुम्ही मेहनत करीत नाही, कष्ट करीत नाही म्हणून तुम्ही मागं आहात. म्हणून दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या जीवनावर जळू नये, दुसऱ्याच्या प्रगतीवर, विकासावर जळू नये. म्हणून आधी आपल्या आपलं आपल्याला ओळखावं, आपण कोण आहात, आपण काय करतो, आधी आपल्याला जाणून घ्यावं आणि नंतर मग दुसऱ्याला बोलावं. तर तुम्ही काय करता आहात, त्याने एवढी कसं काय कमाई केली, आपली कसं काय झाली नाही, याचा थोडा विचार करा. त्यांना असं काय केलं आणि आपल्यात काय चूक झाली, आपण कसं का मागं पडलो, आपल्या चुका काय झाल्या. तुमच्या चुकाचं निरीक्षण करा, तुमच्या चुकाचं परीक्षण करा. तुमच्या झालेल्या चुका, तुमचा आळस, तुमचा निष्काळजीपणा, तुमची कमतरता हे जाणा, ओळखा. याचा जर तुम्ही परीक्षण नीट केलं, निरीक्षण केलं, तर तुम्ही सुद्धा यशाच्या वरच्या टोकावर जाऊन पोहोचाल आणि त्याच्यापेक्षाही जास्त यश मिळवसाल. म्हणून दुसऱ्यावर न जळता स्वतःची प्रगती करत राहा, इमानदारीने, प्रामाणिकपणाने, माणुसकी ठेवून, प्रेम ठेवून, आदर ठेवून, सर्व गुणांचा आदर करून तुम्ही पुढे जात राहा, तर तुमची चांगली प्रगती होईल आणि तुमचं जीवन चांगलं होईल. परंतु तुम्ही जर सतत दुसऱ्यावर दोष ठेवसाल, दुसऱ्याला नावबोट ठेवसाल, दुसऱ्याकडे बोट दाखवसाल, तर चार बोटं तुमच्याकडे राहतील. ते बोटं म्हणतील, तू कसा आहेस आधी बघ, तुला काय ज्ञान आहे, किती काय करतोस ते पहा आधी, मग दुसऱ्याला नाव बोट ठेव. म्हणून दुसऱ्याला नाव बोट ठेवण्याच्या आधी, दुसऱ्याला दोष देण्याच्या आधी स्वतःचं आधी परीक्षण करा, निरीक्षण करा.
थोडा विचार करा आणि नंतर दुसऱ्याला म्हणा. म्हणून आधी स्वतःचं परीक्षण करा, स्वतःचं निरीक्षण करा आणि त्यातून काय झालेल्या चुका, तुमच्या ज्या चुका झाल्या त्याचं दुरुस्तीकरण करा आणि पुढे जा, मग तुम्हाला चांगलं फळ मिळेल. मग दुसऱ्याचं बरं न दिसणे या कारणाने सुद्धा मानव आनंदापासून दूर जात आहे. कारण याला दुसऱ्याचं बरं दिसत नाही, त्याची होलेली प्रगती, त्याची झालेली प्रगती, त्याला मिळालेला पैसा, त्याला त्याने घेतलेली गाडी, बंगला, यामुळे त्याला रात्रभर झोपत नसते. मनुष्य हा रात्रभर झोपत नसते, त्याची कसं काय प्रगती व्हायली, त्याचा कसं काय विकास व्हायला आहे, माझं काय झालं नाही, माझं काय झालं नाही, या कारणाने तो नेहमी दुःखीच राहतो, नेहमी दुःखीच राहतो, नाराज राहतो, निस्तेज राहतो, त्याला झोप लागत नाही. म्हणून दुसऱ्याचं बरं न दिसणे या कारणाने सुद्धा मनुष्य आनंदापासून दूर जात आहे. अशा प्रकारे आपण स्वार्थ, कपट, तसेच दुसऱ्याचं बरं न दिसणे आणि वाईट विचार हे हे मुद्दे पाहिले. या मुद्द्याने या मुद्द्याचं विश्लेषण आपण केलेलं आहे आणि याने सुद्धा कसा मनुष्य आनंदापासून दूर जात आहे हे आपण आता पाहिलं. या चारीनच स्वार्थ, आता स्वार्थ, या अति स्वार्थ ठेवू नका, जास्त स्वार्थ ठेवू नका, चांगलं राहा, दुसऱ्याला चांगलं चांगलं राहा, दुसऱ्याबद्दलही चांगला विचार करा. त्याच्यानंतर दुसऱ्याबद्दल कपट ठेवू नका, दुसऱ्याला फसवू नका, लुबाडू नका, कपट करून आपलं काम साध्य करू नका, दुसऱ्याबद्दल वाईट विचार करू नका, वाईट विचार. आणि तसंच दुसऱ्याच्या दुसऱ्याला दोष देऊ नका, दुसऱ्याकडे बोट ठेवू नका. अशा प्रकारे ही आपण चार मुद्द्याचं विश्लेषण पाहिलेलं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा मुद्दा नवीन घेऊ. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.